श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी सद्गुरू परमपूज्य मोरेदादा,
सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या सुंदर अनुभवाला सुरुवात करूया.
सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती लवकरात लवकर पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि सुरुवात करूया.
तर आजचा जो अनुभव आहे तो नाशिक येथील अनुराधा अशोक पाटील या ताईंचा आहे.
तर आजचा जो अनुभव आहे तो नाशिक येथील ताई.
त्यांच्या नातीबद्दल त्यांनी हा अनुभव सांगितलेला आहे.
तर ताईंनी जो अनुभव सांगितला तो त्यांचा सुंदर या अनुभव सांगण्यामागे म्हणणं एवढं
अनुभव खरंच खूप सुंदर आहे, शेवटपर्यंत नक्की ऐका. तर ताई सांगतात की त्यांची नात जी आहे ती 3 वर्षाची आहे आता आणि तिला जे आहे ते जन्मतच ओपन हार्टचा त्रास आजार होता.
सत्यच
त्यामुळे लहानपणापासूनच तिची जी आहे ती ट्रीटमेंटसुद्धा चालू होती आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की 3 वर्षाची पूर्ण झाल्यानंतर तिचे ऑपरेशन करावं लागणार, तोपर्यंत आपल्याला हे काहीच करता येणार नाही, कारण जे काही तिचं जे होल होतं ते खूप मोठं होतं, 1 सेंटीमीटरपर्यंत मोठं होतं.
गरज झाल्यानंतर आपल्याला प्रत्येक जण काही गोष्टी,
त्यामुळे आपल्याला आत्ताच काही करणार नाही, कारण आणि ती वयानेसुद्धा खूप कमी आहे, तर थोडा क्रिटिकल प्रॉब्लेम येऊ शकतात असं डॉक्टरांनी सांगितलं होतं.
परंतु त्यावेळेस गुरुमाता दाखवत बरोबर ताईंनी या अनुभव
आता या गोष्टीला जे आहे ते 3 वर्ष पूर्ण झाले होते आणि तिचं ऑपरेशन करण्याची वेळ आली होती.
परंतु ताई
आता घरातील सर्व व्यक्ती जे ते थोडीशी चिंतासुद्धा करत होते की एवढं सजीव आहे, त्या एवढ्याशा जीवाला जे ते ऑपरेशन करून घ्या, हे सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागणार.
होती आजार झाला, त्यामुळे लहानपणापासून जे
मनातून थोडंसं दुःखसुद्धा वाटत होतं, परंतु काही गोष्टीला जे आहे ते पर्याय नसतो आणि त्यांचा जे आहे ते महाराजांवर सुद्धा तेवढाच विश्वास होता.
लहान असताना पण चालू परंतु
त्यामुळे सगळ्यांनी जे आहे ते आशीर्वादासाठी परमपूज्य गुरुमाऊलीकडे जाण्याचं ठरवले आणि तिथे गेल्यानंतर माऊलींसमोर हा प्रश्न मांडला की माऊली असं असं झालं आहे, आता या गोष्टीला काही पर्याय नाही, परंतु तरीसुद्धा जर यातून काही करता येत असेल तर नक्की आम्हाला सांगा, आम्ही पूर्ण प्रयत्न करू, असं त्यांनी जे आहे ते गुरुमाऊलींपुढे प्रश्न मांडला.
त्यांना सल्ला डॉक्टरसुद्धा दिले गेले. मग अशा वेळा काय होतं, एक की आपण गणपती
तेवढ्यातच जे आहे ते गुरुमाऊलींनी त्यांना म्हटलं की एवढ्याशा जीवाची कापाकापी कशाला करता, तुम्हाला जर 2-3 लाख रुपये जास्त झाले असेल तर तिच्या नावे बँकेत फिक्समध्ये टाका, परंतु ऑपरेशन करू नका.
आजार होऊन जे लक्ष देणं तसं म्हणून डॉक्टरांचा सुद्धा सल्ला घेणं चालू सगळं
यापेक्षा मोठे आजार आपण बरे केलेत, हा तर आजार आपण नक्कीच बरा करू, एवढे जे आहे ते त्यांना समाधानकारक उत्तर जे आहे ते गुरुमाऊलींनी दिले होते.
त्यांनी मांडला.
आणि त्या बघा बोलण्यामुळे जे आहे ते एक प्रकारची मोठी ऊर्जा त्यांना मिळाल्यासारखी वाटली आणि आता जे आहे ते आपलं सगळं चांगलंच होणार आहे असं सुद्धा त्यांना वाटलं.
बघा या डॉक्टर जे आहे ते की तुम्हाला झाले असतील 2-3
मग माऊलींनी जे काही सेवा दिल्या होत्या त्या त्यांनी चालू करायला सुद्धा चालू करून दिल्या होत्या घरी जाऊन.
बँकेत टाका कारण हे आपण यापेक्षा
तर घरी गेल्यानंतर त्यांनी मग सगळ्यात पहिले जे आहे ते ताईंना महामृत्युंजय मंत्राने भारलेले पाणी ते देणं चालू केले होते.
असं गुरु.
त्याचबरोबर जे ते ललिता सहस्त्रनाम स्तोत्र जे आहे ते सुद्धा डोक्यावर हात ठेवून म्हणायला सेवा दिली होती, ती सुद्धा चालू करून दिली होती.
परंतु मग काय होतं, सगळ्यांची संमती आणि
परंतु बघा तिकडे डॉक्टरांसोबत सुद्धा त्यांचं जे आहे ते बोलणं झालं होतं, काही गोष्टी फिक्स झाल्या होत्या, कारण डॉक्टरांनी सांगितलं होतं की हा जो काही आजार आहे त्याचा आपल्याला ऑपरेशन करण्यासाठी दुसऱ्या डॉक्टरांनासुद्धा बोलून घ्यावं लागणार.
बोलून झाले त्यांना बोलून परंतु इकडे आजारांना सुद्धा एक सांगत
त्यामुळे तीसुद्धा एक डेट फिक्स झाली होती आणि त्यांची जी तारीख होती ती 8 दिवसावर येऊन ठेपलेली होती.
क्षणाला
आता हे जे आहे ते माऊलींनी त्यांना सेवा दिली होती, परंतु त्या सेवेनंतरसुद्धा आपल्याला परत एकदा डॉक्टरांकडे जावंच लागणार आहे आणि हे विचारपूस करावंच लागणार आहे असं त्यांना माहिती होतं.
असं झालं की तारीख 8 दिवसावर आलेली होती.
मग परत त्यांनी डॉक्टरांकडे गेले आणि डॉक्टरांना सांगितलं की डॉक्टर जर हे ऑपरेशन अटळच आहे का, नाही केलं तर चालेल का, म्हणजे कमी होऊन जाईल, तर असं जर होत असेल तर नक्की करा ना प्रयत्न, असं म्हणून त्यांनी डॉक्टरांना सांगितलं.
तुरंत जे त्यामुळे सेवा घेतल्यानंतर
त्यावेळेला परत एकदा डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की ताई, जर हे होल जर छोटं असलं असतं तर आम्ही स्वतःच तुम्हाला कशाला म्हणलो असतो, कारण एवढ्याशा जीवाला त्रास द्यायला कोणाला आवडेल.
मृत्युंजय मंत्र असताना त्यांनी
परंतु तिचं जे आहे ते होल 1 सेंटीमीटर मोठं असल्यामुळे ते ऑपरेशन अटळ आहे.
सेवा दिली.
अशा वेळा आपल्याला दुसरा काहीच पर्याय नाही. तर आपण जे ते 6 फेब्रुवारीला तुम्ही हजर राहा, म्हणजे आपण म्हणजे ते दुसऱ्या दिवशी टेस्ट करू आणि तिला ऑपरेशनला घेऊ असं त्यांनी फिक्स सांगितलं आणि त्यांना डेट वगैरे सगळं देऊन दिली.
प्रश्न 8 दिवसावर आणि परत त्यांनी डॉक्टरांनी
तरीसुद्धा ताईंचं बघा घरी आल्यानंतर मन हे मानतच नव्हतं, कारण त्यांना माऊलींचे शब्द आठवत होते की यापेक्षा मोठे मोठे आजार जर बरे केले तर हे का बरे होणार नाही.
आम्हाला मार्ग
परंतु द्विधा मनस्थिती अशी होती की डॉक्टरांनासुद्धा हे दाखवणं जरुरी होतं आणि त्यांना नकार द्यावा तर हे कमी झालं का नाही हे सुद्धा कसं कळेल, कारण प्रश्न हा थोडासा मोठाच होता.
जे आहे छिद्र परंतु
त्यामुळे परत त्यांनी एकदा जे ते गुरुमाऊलीला भेटायचं आणि त्यांच्यापुढं प्रश्न मांडायचा असं ठरवलं आणि 1 फेब्रुवारीला त्या जे ते गुरुमाऊलींकडे गेले आणि त्यांनी तिथे जाऊन सांगितलं की गुरुमाऊली, तुम्ही ज्या काही सेवा दिल्या त्या आम्ही मनोभावे करत आहे आणि यातून फरकसुद्धा आम्हाला मिळणार हे सुद्धा नक्की आहे, परंतु आपल्याला हे छिद्र कमी झालं किंवा काय नाही हे कळण्यासाठी डॉक्टरांकडे जावंच लागणार आहे आणि डॉक्टर तर सांगतात की ऑपरेशन हे अटळच करावं लागेल.
जे 6 हजर राहा सांगून दिलं होतं. सांगितलं की मन झालं, त्याच्यातून आपलं
तर आम्हीसुद्धा द्विधा मनस्थितीत आहोत, तुम्हीच आम्हाला यातून परत एकदा मार्ग दाखवा आणि या छोट्याशा जीवाची यदि रक्षा करा असं त्यांनी मनोमन गुरुमाऊलीला विनंती केली.
पडत नाही. 6 फेब्रुवारी झाली.
त्यावेळा गुरुमाऊलींनी त्यांना सांगितलं की ठीक आहे, तुम्ही काही घाबरू नका, कारण माऊलींना त्यांची द्विधा मनस्थिती समजत होती की त्यांचा विश्वास हा इकडे सुद्धा तेवढाच आहे, परंतु काही फॉर्मॅलिटीज असतात किंवा दवा आणि दुवा ह्या दोघांचा असर कधी कधी हा फास्ट होत असतो, तशातला हा प्रकार होत होता.
गेले आपल्याला डॉक्टरांनी जे व्हावं लागतं ऑपरेशन आम्हाला
म्हणून माऊलींनी त्यांना सांगितलं की मी तुम्हाला एक जो मंत्र देतो तो मंत्र जे आहे ते लिहून हिच्या सोबत राहू द्या आणि त्यासोबत एक आशीर्वादाचा सुद्धा नारळ देतो, नक्कीच तुम्ही खुशखबरी घेऊन परत या असं त्यांना सांगितलं.
खूप परंतु आपल्याला डॉक्टरांवर करू असं
आणि बघा या गुरुमाऊलींच्या वाक्यामुळे जे आहे ते त्यांना परत एकदा खूप मोठी ऊर्जा मिळाल्याचं जे आहे ते भास झाला आणि त्यांनी मनोमन माऊलींचे जे आहे ते आभार मानले आणि ठरल्याप्रमाणे मग त्या 6 फेब्रुवारीला जे ते डॉक्टरांकडे गेल्या आणि त्यानंतर डॉक्टरांनीसुद्धा जे ते तिला ॲडमिट करून घेतलं आणि सांगितलं की उद्या हिचे आपल्याला सर्व टेस्ट परत एकदा करावे लागणार आहेत आणि त्यातून आपल्याला ऑपरेशन करून घ्यायचं आहे.
माऊली कळतं की थोडा कारण काही गोष्टी काढून माऊली असताना
आणि त्यावेळी त्यांनी दुसऱ्या डॉक्टरांनासुद्धा ठरल्याप्रमाणे बोलावून घेतलेलं होतं आणि तो दिवस झाला.
त्यांनी आशीर्वादात
तिचे जे आहे ते टेस्ट करण्यासाठी सगळ्या गोष्टी जे आहे ते एकत्र आले डॉक्टर आणि सगळ्यांनी ठरल्याप्रमाणे ते टेस्ट करण्यास सुरुवात केली होती, कारण टेस्ट करूनच जे आहे ते ऑपरेशन करायचं होतं.
घेतला ठरल्याप्रमाणे सगळ्या गुरुमाऊलींना झाली.
तर जे काही डॉक्टर स्पेशालिस्ट होते आणि जे काही दोन बाकीचे सुद्धा डॉक्टर होते त्यांचं जे आहे ते थोडंसं बोलणं चालू होतं.
माऊली तो
म्हणजे ऑपरेशन जे काय जेवढ्या वेळात व्हायला पाहिजे त्यापेक्षा जास्त वेळ लागताना ताईंना जाणवत होतं.
अगोदर
त्यामुळे मनात त्यांना एक भीतीसुद्धा वाटत होती की डॉक्टरांनी ते सांगितलं होतं की छोटंसं ऑपरेशन एवढा वेळ काही लागणार नाही, परंतु इथे तर वेळ जास्त लागतो, आता काय करावं.
होतं. 8 दिवस
मनोमन त्या थोड्याशा घाबरल्या पण होत्या.
त्यांची जे
त्यामुळे त्यांनी माऊलींचा धावा चालू केला होता की गुरुमाऊली काहीतरी चांगलीच खबर येऊ द्या, कारण तुम्ही म्हणल्याप्रमाणे या जीवाला अजिबात त्रास झाला नाही पाहिजे असं मनोमन जे आहे ते तुमच्या पुढे विनंती करते.
टेस्ट कारण घेतात बोलून गेले आणि त्यावेळी
नक्की तुम्ही लेकराच्या मागे उभं राहा असं म्हणून त्यांनी मनातून जे आहे ते माऊलींचा धावा चालू ठेवला होता.
म्हटल्याप्रमाणे होतो.
आणि बघा काय आश्चर्य, थोड्या वेळामध्ये जे आहे ते दोन्ही डॉक्टर बाहेर आले आणि त्यांनी सांगितलं की आजपर्यंत जी काही घटना घडली नाही ती घटना ह्या मुलीच्या बाबतीत घडलेली आहे.
आता परंतु
म्हणजे आम्ही ज्यावेळेला तपासणी केली त्यावेळेला अचानक तिचे जे होल आहे ते 50%वरच आले होते.
इंग्रजी
कारण हे अशक्यच आहे, जिथे अटळ गोष्टी असतात तिथे हे होणं म्हणजे एक दैविक चमत्कारच होता.
आणि त्यांनी मग इकडे
आणि तो मला तर वाटलाच, परंतु या डॉक्टरांच्या आयुष्यात सुद्धा हा पहिला चमत्कार आहे. त्यामुळे ते सुद्धा म्हणाले की तुम्ही ज्या काही दैविक शक्तीची उपासना करता किंवा ज्या लेकराच्या मागे त्या देवाचा आशीर्वाद आहे तो खरंच खूप मोठा आहे, त्यामुळेच हे शक्य झालेलं आहे.
ऑपरेशन आणि ऑपरेशन मग असं काय महाराजांना
आणि आता हे जे काही 50% तिचं जे छिद्र राहिलेलं आहे ते सुद्धा भरून येईल, त्यामुळे आपल्याला ऑपरेशनची काहीच गरज पडणार नाही, अशी खुशखबरी घेऊन ते ताईंच्या कानावर पडताच ताईंनासुद्धा खूप आनंद झाला आणि त्यांच्या डोळ्यामध्ये खरंच पाणी आलं.
खरंच काहीतरी चांगलं म्हणून विनंती थोड्या वेळात डॉक्टर आणि
आणि त्यावेळा मनोमन त्यांनी गुरुमाऊलींचे आभार मानले, स्वामींचे आभार मानले आणि परत एकदा त्या म्हणाले की माऊली तुम्ही म्हणल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, शेवटी करता आणि करविता तुम्हीच आहात.
विश्वास दिला आणि ऑपरेशन करू शकतो, कारण 50% अशी कोणती तरी शक्ती आहे
बघा भक्ताला सुद्धा त्यांच्या अपेक्षासाठी कधी कधी छोटं होऊन राहावं लागतं.
आतापर्यंत
जसं कृष्णाने सुद्धा सारथी होऊन अर्जुनाचं रक्षण केलं होतं, त्याला द्विधा मनस्थितीतून बाहेर काढलं होतं, तसंच काही आता ताईंच्या बाबतीत गुरुमाऊलींनी होऊन केलेलं होतं.
ती आपल्याला आणि इतरही
त्यामुळे हा अनुभव त्यांना खूप विशेष वाटला, म्हणून त्यांनी तो आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे.
त्रास करू शकतो. त्यामुळे जे आहे ते सुद्धा भरपूर
खरंच अनुभव खूप छान होता. अनुभव वाचताना जे ते प्रत्यक्षात ज्या गोष्टी घडल्या त्या पुढे येत होत्या.
बघा
आणि विश्वास जर एवढा ठाम असला तर देवाला शेवटच्या क्षणाला सुद्धा चमत्कार करावा लागतो, परत परत सिद्ध होत आहे.
पूर्णपणे गुरुमाऊली केलं
अनुभवातून आपल्याला काही सेवासुद्धा माहिती पडतात, त्यामुळे आपले अनुभव इतरांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा.
ते वारंवार आणि आज खूप मोठं त्यांच्या सुद्धा
कारण बऱ्याच वेळा काय होतं की प्रत्येकाकडं जे ते मासिक असतात, परंतु त्यातून वाचणार कधी किंवा काढणार कधी, ठेवायचं कधी, या सगळे प्रश्न येतात.
काही सांगितलं
त्यामुळे बऱ्याच जणांचं असं राहतं की आपण जर हे अनुभव असे सांगितले तर फोन चालू करून दिला तर आपण पूर्ण अनुभव अगदी ऐकू शकतो.
की
त्यात काही सेवासुद्धा आपल्याला जे आहे ते कळतात, त्यासुद्धा इतरांपर्यंत पोहोचतात.
तर त्यावेळेस
तर बऱ्याच वेळा इतरांचा त्राससुद्धा यातून जर कमी होणार असेल तर नक्कीच आपण त्या इतरांपर्यंत पोहोचवायलाच पाहिजे. त्यामुळे आपले अनुभव जर आवडत असतील तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांना तुझा फायदा होऊ शकतो.
खूप मोठ्या संकटातून सुटका झाली.
आणि स्वामींनासुद्धा अशी सेवा प्रिय आहे जी आपल्यापर्यंत न ठेवता इतरांपर्यंत पोहोचवता आली पाहिजे.
दिला चांगलं आपल्याला काही पाहिजे.
आपण जर इतरांपर्यंत चांगल्या गोष्टी देत गेलो तर भरभरून भगवंतसुद्धा आपल्यापर्यंत देत असतो.
जर आपण
कारण आपलीसुद्धा कधीतरी वेळ येते, त्यावेळा भगवंतसुद्धा इतरांकडून आपल्याला त्या सेवा ह्या पुरवत असतो किंवा मदतही पुरवत असतो.
आपलं कर्म
त्यामुळे आपणसुद्धा हे कार्य अजिबात न लाजता जास्तीत जास्त प्रमाणात करायला हवं. आणि स्वामींचा मार्ग खरंच आजच्या युगामध्ये खूप जास्त प्रभावशाली आहे. तुम्ही साधं स्वामींचा षडाक्षरी नामसुद्धा घेतलं तर त्या नामामध्ये एवढी ताकद आहे की मोठे मोठे संकट जे आहे ते त्याला बाजूला पारून आपल्याला असं सुखरूप महाराज त्यातून बाहेर काढतात. कारण प्रत्येक वेळा म्हटल्याप्रमाणे करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझी ठाई वाता मीपणाची नसायची. फक्त तिथे मीपणा असता कामा नये. जिथे मीपणा आला तिथे मात्र त्या सेवा सगळ्या शून्य होऊन जातात आणि आपण केलेल्या सेवेचं फळसुद्धा आपल्याला मिळतं. त्यामुळे त्याला बाजूला ठेवून आपण ह्या जास्तीत जास्त जे आहेत इतरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. चांगली गोष्ट असल्यावर वेळच लागतो, परंतु ते प्रत्येकाने जर त्याला हातभार लावला तर नक्कीच त्या गोष्टीला यश येतं. त्यामुळे तुम्हीसुद्धा हे आपले अनुभव जास्तीत जास्त शेअर करत राहा आणि स्वामींच्या सेवेचे एक प्रकारे भाग होऊन जा. तर झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.